असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आदिवासी बहुल आकांक्षित जिल्हा म्हणून ओळख असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या आशा पाटील यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत योजनेचा लाभ घेऊन आपला स्वतःचा गृह उद्योग सुरू करून त्या स्वावलंबी झाल्या आहेत. पाहूया या गृह उद्योग चालवणाऱ्या शेतकरी महिलेची यशस्वी वाटचाल.
2500 लोकवस्ती असलेल्या बोराळे या छोट्याशा गावातील अवघं 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या या आहेत आशा अंबालाल पाटील. आशा ह्या पतीला शेतात मदत करण्यासोबतच सुरुवातीला घरगुती स्वरूपात हातानेच पापड, कुरडई बनवून गावात विकण्याचा छोटासा व्यवसाय करीत होत्या. त्यातूनच त्यांना महिन्याकाठी 10 ते 15 हजार रुपये नफा मिळत होता. त्यांनी बनविलेल्या पदार्थांना मागणी वाढत गेल्यानं हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करावा असं त्यांना वाटत होतं. जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून त्यांना शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून यंत्रसामुग्रीसाठी 3,90,000 रुपये तर शेड बांधणीसाठी 2 लाख रुपये कर्ज मिळालं. या कर्जातून त्यांनी ऑटोमॅटिक कुरडई यंत्र, चीक घेरण्याचं यंत्र, आटा चक्की, ओले गहू दळण्याचं यंत्र, पापड यंत्र, blender machine, band sealer packaging यंत्र अशा 7 आधुनिक तंत्रज्ञानांची यंत्र खरेदी करून आपल्या छोट्याशा घरातच सक्षम गृह उद्योग या व्यावसायिक नावाखाली व्यवसाय सुरू केला. हे यंत्र हाताळण्यासाठी त्यांना शासनाच्या योजनेतूनच तांत्रिक प्रशिक्षणही मिळालं आहे.
योजनेमार्फत मी CMEGPमधून 3,90,000चं मशनरीची फाईल टाकलेली होती बँकेला, ती मंजूर झाली आणि आम्हाला ती मशनरी मिळाली. आणि त्याच्यानंतर 2 लाख रुपये आम्हाला शेड बांधण्यासाठी पण बँकेने दिलेले आहेत. जे ज्यांची जशी ऑर्डर असते तशी त्यांच्याकडे आम्ही पोचवतो, म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये जास्त नफा मिळायला लागलेला आहे.
आशा अंबालाल पाटील यांनी गावातील इतर महिलांना प्रशिक्षण देऊन रोजगार उपलब्ध करून दिलाय. सर्व पदार्थांची व्यवस्थित पॅकेजिंग करून गावात आणि जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना विक्री सुरू केली. नागली, गहू, उडीद आदी धान्य त्यांच्या शेतातच पिकत असल्यानं त्यांना हे धान्य बाजारातून विकत घ्यावं लागत नाही. परिणामी त्याचा खर्च कमी येतो. आशा पाटील यांना या गृह उद्योगातून आता महिन्याकाठी 30 ते 35 हजार रुपयांचा नफा मिळू लागलाय.
मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या अंतर्गत आशाताई अंबालाल पाटील यांना आपण तांत्रिक सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी नागलीच्या कुरड्या करण्यास आपण त्यांना प्रोत्साहन दिलं व सोबतच आपण त्यांना कोणत्या मशिनरी घ्यायच्या आहेत आणि कुठनं घ्यायच्या आहेत, त्याची कॅपॅसिटी किती असली पाहिजे. तर त्यांनी त्या मशिनरी जेव्हा घ्यायच्या होत्या त्यावेळेस आपण त्यांना संभाजीनगर इथे आपण त्यांना पूर्ण तांत्रिक सहकार्य केलं व मशीन निवडण्यास आपण त्यांना प्रक्रियेमध्ये मदत केली.
शासनाच्या योजनेतून मिळालेल्या आर्थिक सहाय्य आणि प्रशिक्षणामुळे आशा अंबालाल पाटील यांनी उद्योगात यश मिळवलं आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीमुळे इतर गृहिणींना देखील प्रेरणा मिळाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
सांगलीतल्या मिरज इथं राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य